अंबाजोगाई नगर परिषद ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे, कारण विद्यमान आमदाराच्या विरोधात आता या ठिकाणी पापाशेठ मोदी यांनी पॅनल उभा केला आहे. तो राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सोबतीने, शरदचंद्र पवार गटाच्या सोबतीने, अजितदादा पवारांच्या गटाच्या सोबतीने, RPIच्या गटाच्या सोबतीने. अन्य त्यांच्या काय विजन असणार आपण थेट त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. शैक्षणिक शहर म्हणून अंबाजोगाईची ओळख आहे. कसं विजन आहे तुमचं या नगर परिषदेच्या?
अंबाजोगाई शहरामध्ये पहिली CBSE शाळा आम्ही काढली. अंबाजोगाई शहरामध्ये पहिलं फार्मसी कॉलेज आम्ही काढलं. अंबाजोगाई शहरामध्ये व्यावसायिक अनेक कोर्सेस हे आमच्या महाविद्यालयामध्ये चालतात आणि त्या माध्यमातून अनेक लोकांना नोकरी आणि व्यवसायाचं साधन आम्ही निर्माण करून दिलेलं आहे. अंबाजोगाई शहर हे शैक्षणिक शहर असल्यामुळं या ठिकाणी शैक्षणिक संकुल उभारून विद्यार्थ्यांची आम्ही सोय केलेली आहे. मुंबई पुण्याच्या धर्तीवर या ठिकाणी अंबाजोगाईला आम्ही शिक्षण देत आहे.
यालाच बळकटी कशी देणार आहात आपण?
नाही, ती दिलेलीच आहे की आम्ही रोजगाराच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी MIDC स्थापन करणार आहेत. औद्योगिक प्रकल्प या ठिकाणी एखादा आणणार आहेत की ज्या माध्यमातून या ठिकाणच्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, काम मिळालं पाहिजे, अशा पद्धतीचं आमचं विजन आहे.
सध्याच्या नगर परिषदेच्या कामकाजाबद्दल तुमचं काय मत आहे?
सध्या नगरपालिकेची पूर्ण वाताहत या ठिकाणी प्रशासक आणि आमदारांनी मिळून केलेली आहे आणि त्यांच्या विरोधात खूप मोठा रोष जनतेमध्ये आहे. आज आम्ही पाहतोय की 3-3 महिने, 2-2 महिने नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा पगार नाही. मी जेव्हा अध्यक्ष होतो त्यावेळेस दर महिन्याला 1 तारखेला पगार होत होता. आज जवळपास 10-10, 12-12, 15 दिवस पाणी येत नाही. आम्ही ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो त्यावेळेस जवळपास तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी येत होतं. ही वस्तुस्थिती आहे.
नगरपालिका काही आर्थिक संकटात आहे का? तर ते तर सध्याच्या सत्तेत आहेत, असं असतानाही पगारी होत नाही आज.
नगरपालिका एकदम आर्थिक संकटात आहे, कारण नगर उत्थानमध्ये जी काही कामे घेतलेली आहेत त्याचा 10% जो वाटा या ठिकाणी भरायचा असतो नगरपालिकेनं, त्याचा म्हणजे शेकडो कोटीचा बोजा हा नगरपालिकेला आलेला आहे. म्हणजे पर्यायानं तो जनतेवर बसणार आहे.
नाल्या, रस्ते, पाणी, मूलभूत ज्या सुविधा आहेत सध्याच्या परिस्थितीत तुम्ही सांगताय सामना यांना करावा लागतोय, पण तुम्ही हे प्रश्न कसे सोडवणार आहे?
रस्ते नाल्याचे प्रश्न आम्ही पहिलेच सोडवलेले आहेत, काही उरलेले होते. जे रस्ते आम्ही वर्षभर 6 महिने आधी गेले त्याच रस्त्यावर यांनी रस्ते करून या ठिकाणी स्वतःची सोय करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जनतेची कोणतीही सोय या रस्त्याच्या माध्यमातून त्यांनी केलेली नाही.
आता तुम्ही भाजपच्या विरोधात आहेत, किती जणांना सोबत घेऊन तुमचं विजन आहे?
आज या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये काम करतो. माझ्यासोबत अजित पवार गटासोबतच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, RPI Athawale गट, समाजवादी पार्टी, मनसे आणि वेगवेगळे अनेक पक्ष आम्हाला या ठिकाणी पाठिंबा देत आहे आणि त्यांना आम्हाला जनतेचा भरघोस असा पाठिंबा आहे.
अशी चर्चा आहे की एकीकडे शिवसेना आणि एकीकडे भाजपा, म्हणजे दोघांचाही तुम्हाला सामना करतोय, मताचं विभाजनाचा काही फायदा होईल?
नाही नाही, या ठिकाणी म्हणजे शिवसेनेची एवढी काही विशेष ताकद नसल्यामुळं आम्हाला त्या दोघांचाही सामना करण्याची गरज नाही. आमची आमची मतं इंटॅक्ट आहे, ती आम्हाला मिळणार.
धन्यवाद.